नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. मी देवीच्या जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आव कलुळ तीरथाच पाणी कशन ढवळलं, दैतव इनया खेळविल, दैतविनया खेळविल. पाणी कशन ढवळलं, आव तुळजाबाईन, दैतव इनया खेळविल, दैतविनया खेळविल. आव कलुळ तीरथाच पाणी कशन पिवयेळ, हिच धुतल सवयेळ, हिच धुतल सवयेळ. पाणी कशन पिवयेळ, आव तुळजाबाईच, हिच धुतल सवयेळ, हिच धुतल सवयेळ. आव दिवस मावळला, दिवा लाव तू दिवटणी, हिला नेसवा पैठणी, हिला नेसवा पैठणी. दिवा लाव तू दिवटणी, आव तुळजाबाईला, हिला नेसवा पैठणी, हिला नेसवा पैठणी. धन्यवाद.